नमस्कार, Home Cooking Marathi मध्ये आपलं सर्वांचं स्वागत. तर आज आपण अशी कुरकुरीत कारलं फ्राय रेसिपी पाहणार आहोत. तर पाहूयात साहित्य. इथे मी दोन तीन कारली अशी चिरून गोल चिरून घेतलीत आणि बिया काढून घेतल्यात. आता आपण एका बाउलमध्ये कारल्यांमध्ये मीठ घालून घेणार आहोत आणि दहा ते पंधरा मिनटं तसंच मीठ लावून ठेवून देणार आहोत. आता आपले मस्त दहा पंधरा मिनिटांनी असे कारली थोडी क्रश करून घेतलीत आणि त्यातलं पाणी आपण काढून टाकणार आहोत आणि मस्त कारले धुवून घेणार आहोत. आता आपण मसाले घालून घेऊयात. आता हळद घालायची थोडी, लाल तिखट घालूयात, गरम मसाला आणि धणे जिरे पावडर घालून घेतली आहे. तसेच आपण पांढरे तीळ घेऊ तीळ घेऊयात एक दोन चमचे आणि कॉर्नफ्लॉवर वापरणार आहे इथे मी एक दीड चमचा कॉर्नफ्लॉवर घेतलं आहे. आपण याऐवजी तांदळाचं पीठ किंवा बेसन पण वापरू शकता. छान मिक्स करून घेऊयात. आता कढईमध्ये तेल गरम करायला ठेवलं आहे आणि आपलं तेल छान गरम झालं आहे आता. तर आपण कारले फ्राय करून घेऊयात. एक एक करून आपण तेलामध्ये सोडूयात कारले. छान असे गोल्डन आणि कुरकुरीत होईस तोपर्यंत परतून घेणार आहोत. आणि अशी रेसिपी आपण नक्की ट्राय करा आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. तर आता आपली कारळ छान गोल्डन ब्राऊन झालेत आणि मस्त असे क्रिस्पी झालेत. तर आता आपण आपली कारली सर्विंग प्लेटमध्ये काढून घेणार आहोत.
अशा प्रकारे मस्त आपली अशी कुरकुरीत अशी कारली फ्राय रेसिपी तयार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिलं त्याबद्दल धन्यवाद.